कोच व्हायच्या अगोदर की जयस्वाल
हा, पण ती आपल्याकडची सिस्टीम आहे का?
तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळला पाहिजे.
सिस्टीम नाही आपल्याकडे
कसोटीमध्ये खेळला पाहिजे, ओडीआयमध्ये खेळला पाहिजे आणि ट्वेंटीमध्ये खेळला पाहिजे.
त्या फोन पेची जी सिस्टीम आहे का?
पण सगळे अधिकार त्याच्या हातात आहेत ना आता सध्या. तरी पण जयस्वालला त्यानं फक्त कसोटीमध्येच ठेवलंय, त्याला ट्वेंटीत घेत नाही ना ओडीआयमध्ये घेत
नाही नाही, हाय हाय, पण ती चालू आहे.
ह्याला कसला प्रकार म्हणजे दोगलापणा.
नाही. ही मुद्दाम त्यानं राजकारण चालू केलंय. त्यानं खापर फोडायला चालू केलं फक्त रोहितवर,
कशामुळे पण रोहित रोहित तर त्याचा परफॉर्मन्स दाखवतोय की
कारण गिलला तर ठेवायचंच, गिल चलू नाही चलू
गिलमुळे तर अख्ख्या टीमची वाट लागली आमल्या. काय म्हणणं आहे तुझं?
नाही ना, ती तर वाट लागली रे. विषय असा आहे, त्याला तर कॅप्टन केले, ती चलू नाही चलू उरावर ठेवायचं आहे फक्त असा.
त्याला गेला तर लगेच भेटून जाते, दहा पंधरा मिनिटाचं काम आहे फक्त.
कसला शॉट हाणतोय फक्त
म्हणजे
एकच शॉट आहे खाली, टप्पा बॉल बी असा जणू बेसबॉल खेळतोय.
कसा? अरे गिल कुठली कुठली कुठला कुठला स- कुठली मॅच त्यांनी काढली अशी सांग बरं प्रेशर मधली.
अर्धी पॉवर प्ले मध्ये ट्वेंटी मध्ये सिंगल डबल सिंगल डबल,
कुठला अकाउंट आहे का मला?
ती दिवस तीस बॉल काय अडतीस बॉल सत्तेचाळीस खेळले ते दिवशी.
तर आठ बॉल आठ. अरे काय खेळ आहे का? आता नवीन यंग जनरेशन आहे, तू झोडप ना निबार.
गिलमुळे सगळ्या गिलमुळे सगळ्या टीमची वाट लावायला लागली गंभीर, त्याला ऍडजस्ट करण्यामुळे.
काय एवढा मोठा वशिला त्यानं लावला आहे ते काय पता नाही, पण वशिला लय दांडगा आहे त्याचा. अख्खा देश बोंबलतंय गंभीरच्या नावानं, पण तरी वाघ हटत नाही.
पण तरी हटा नाही. आणि ती मध्ये तर हर्षित राणाच आणला होता.
हर्षित राणाच बॅटिंगला आणला होता दुबेच्या अगोदरच. दुबेला एकदमच वन डाऊनला आणतात, एकदमच आठव्या नंबरलाच नेतात. काय त्याच्या आईला. अरे ते दुबेने बेटा ट्वेंटी वर्ल्ड कप.